Psycho killer, लेखक Niranjan Medhekar. प्रकरण चौथं. नेने हत्याकांडाच्या केसमध्ये काहीही करून लवकरात लवकर ब्रेक थ्रू मिळणं मस्ट असल्यानं पी I Mohite सकाळी साडेआठ नऊलाच घराबाहेर पडायचे, ते थेट रात्री उशिराच उगवायचे. त्यांच्या बायकोला जयश्रीला आपला नवरा वर्कोहोलिक असण्याची एव्हाना पंधरा वर्षांच्या संसारात पुरती सवय होऊन गेली असली तरी कधीकधी वैतागून त्या मोहितेंच्या सवतीला म्हणजे त्यांच्या डिपार्टमेंटमधल्या नोकरीला बोटं कडकडून ती शिव्या घालायचीच. आज तर मोहितेंना सकाळी सातलाच घर सोडायचं असल्यानं त्यांची निघण्याची लगबग सुरू होती. अहो मी काय म्हणते, आता काय बी म्हणू नको, इथं ढुंगण धुवायला येळ नाही, मला त्या बंड गार्डनमधल्या जेलात जायचं आत्ता आधी. मग एक काम करा की मग माझं काय पटकन सांग, त्या बंड गार्डन पासून येरवडा बी जवळ आहे का? हो का? त्या येरवड्यात म्हणे याड्यांचं मोठं इस्पितळ आहे, तिथं नेऊन भरती तरी करा मला. इथं पुण्यात येऊन महिना उलटून गेला तरी तुम्ही मला एकटीला भूतासारखं घरात बसवून ठेवले, एकदा म्हणून कुठं बाहेर फिरायला नेलं नाही. एक दिवस खरंच येड लागल बघा मला अशानं. आता ग घरात बसवून ठेवलीये म्हणे, मी काय तुला डांबून ठेवले काय तवा? जागी मस्त बाहेर पड, वाटेल तिकडे हिंडून ये. एकटीच? मग इथे सासू थोडीच आहे तुझी तुझ्यावर नजर ठेवायला. अहो पण तुम्ही तर कमिशनरपेक्षा बिझी होऊन गेले इकडे येऊन. काय बाकी सगळ्या अधिकाऱ्यांची ड्युटी तुम्हीच करून राहिले काय? अगं तसं नाही बाई, मला वाकणकर साहेबांनी एक मोठी केस दिली आहे, ती एकदा सोडवली की जरा निवांत होईन बघ. हा तुम्ही कशाचे निवांत राहताय? कोल्हापूरचे असून बी निवांत राहणं तुम्हाला माहितीच नाही. ती सोडवेपर्यंत पुढची आणखी कुठली तरी केस येईल. ए बाई काय बाय वंगाळ बोलू नको. सध्या मी ज्या केसवर काम करतोय ना तसला गुन्हा परत जिंदगीत नाही घडाय पाहिजे, म्हणून तर इतका गायकोतीला येऊन रात्रंदिवस सोडवायच्या माग लागलोय. अहो पण कोल्हापूरहून येताना तुम्ही म्हणलेला इकडं पुण्यात चांगले डॉक्टर आहेत, पोरं होत नसलेल्या जोडप्यांवर ते इलाज करतात. अगं हो ग माझी राणी, माझ्या समजा लक्षात हाय, या आठवड्यात जाऊ नक्की. असं तुम्ही पंधरा वरी
Sample complete. Ready to continue?